श्री राम.
श्री राम.
श्री राम.
श्री राम.
राम.
श्री राम. रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 42वी.
गोष्ट 42.
लंकेत बिभीषणाचे सुराज्य.
लंकेत बिभीषणाचे सुराज्य.
रामसेना जिंकली.
रामसेना जिंकली.
राक्षस सेना हरली.
राक्षस सेना हरली.
युद्ध संपले.
युद्ध संपले.
लंकेत शांती पसरली.
लंकेत शांती पसरली.
रावणाचा पराभव झाल्यामुळे
रावणाचा पराभव झाल्यामुळे
बिभीषण आणि
बिभीषण आणि
रावणाची पत्नी मंदोदरी
रावणाची पत्नी मंदोदरी
यांना अतिशय दुःख झाले.
यांना अतिशय दुःख झाले.
रामांनी तिचे सांत्वन केले.
रामांनी तिचे सांत्वन केले.
रावण मोठा पराक्रमी होता, पण त्याच्या अहंकारामुळे
रावण मोठा पराक्रमी होता, पण त्याच्या अहंकारामुळे
त्याचा विनाश झाला.
त्याचा विनाश झाला.
मंदोदरीने रामाच्या शांतिप्रिय स्वभावाची
मंदोदरीने रामाच्या शांतिप्रिय स्वभावाची
प्रशंसा केली आणि बिभीषणाला
प्रशंसा केली आणि बिभीषणाला
चांगला राज्यकारभार
चांगला राज्यकारभार
करण्याचा सल्ला दिला.
करण्याचा सल्ला दिला.
बिभीषण रामाला म्हणाला,
बिभीषण रामाला म्हणाला, आपण जिंकला.
आपण जिंकलात. आता लंका तुमची झाली.
आता लंका तुमची झाली.
लंका नगरीत चला
लंका नगरीत चला
आणि राज्यकारभार
आणि राज्यकारभार हाती घ्या.
हाती घ्या. पण राम म्हणाले, नाही बिभीषणा, आम्ही वनवासी आहोत.
पण राम म्हणाले, नाही बिभीषणा, आम्ही वनवासी आहोत.
आम्ही केवळ सीतेला सोडवण्यासाठी आलो.
आम्ही केवळ सीतेला सोडवण्यासाठी आलो.
राज्यसत्ता आमची इच्छा नाही.
राज्यसत्ता आमची इच्छा नाही.
रामांनी लक्ष्मण आणि सुग्रीवाला सांगितले,
रामांनी लक्ष्मण आणि सुग्रीवाला सांगितले, बिभीषणाचा राज्याभिषेक करा.
बिभीषणाचा राज्याभिषेक करा. लंकेत सुराज्य आणा.
लंकेत स्वराज्य
मोठ्या उत्साहात बिभीषणाचा राज्याभिषेक
मोठ्या उत्साहात बिभीषणाचा राज्याभिषेक करण्यात आला.
करण्यात आला. वानर सेनेने आनंदोत्सव साजरा केला.
वानर सेनेने आनंदोत्सव साजरा केला.
लंकेच्या जनतेनेही
लंकेच्या जनतेनेही बिभीषणाला राजा म्हणून आनंदाने स्वीकारले.
बिभीषणाला राजा म्हणून आनंदाने स्वीकारले. राम सीतेला आणायला निघाले.
राम सीतेला आणायला निघाले.
हनुमान त्यांच्या सोबतच होते.
हनुमान त्यांच्या सोबतच होते.
सीतेची प्रतीक्षा संपणार
सीतेची प्रतीक्षा संपणार ही बातमी ऐकून
ही बातमी ऐकून सगळे आनंदी झाले.
सगळे आनंदी झाले.
लंकेत आता नव्या युगाची सुरुवात झाली.
लंकेत आता नव्या युगाची सुरुवात झाली.
न्याय, शांती आणि सुव्यवस्थेचा
न्याय, शांती आणि सुव्यवस्थेचा प्रकाश पसरला.
प्रकाश पसरला. बिभीषणाच्या सुराज्याने
विभीषणाच्या सुराज्याने
लंकेला नवीन
लंकेला नवीन दिशा दिली.
दिशा दिली. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय. जय. जय.